नमस्कार, मराठी सिने सितारा चॅनलवर सर्व मराठी रसिकांचे स्वागत आहे. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार का? अर्थसंकल्पाआधी रोहित पवारांनी राज्य सरकारला आश्वासनाची आठवण करून दिली. समोर काय झालं जाणून घ्या. त्याआधी मराठी सिने सितारे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. विधानसभेची निवडणूक मोठ्या बहुमताने जिंकून सत्तेत बसलेले महायुती सरकार त्यांचा पहिला अर्थसंकल्प सादर करत आहे. सरकारच्या पहिल्याच अर्थसंकल्पात शेतकरी, लाडक्या बहिणी व सर्वसामान्यांना दिलासा मिळणार का याचीच सर्वांना उत्सुकता लागली आहे. शेतकरी सन्मान योजनेत तीन हजार रुपयाची वाढ करणार असल्याचे सरकारने आधीच जाहीर केलं असलं तरी लाडक्या बहिणीचे अनुदान एकवीसशे रुपये करण्याचा निर्णय घेतला जातो का याकडे महिला वर्गाचे लक्ष लागून आहे. लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयेऐवजी एकवीसशे रुपयाचा हप्ता दिला जाईल असं आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी निवडणुकीच्या आधी प्रचारादरम्यान दिलं होतं. हे आश्वासन पाळलं जाईल का याकडे लक्ष लागून आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी राज्य सरकारना निवडणुकीच्या आधी दिलेल्या आश्वासनाची आठवण करून दिली आहे. तर अशाच प्रकारची माहिती सर्वात अगोदर मिळवण्याकरिता मराठी सिने सितारे चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.